शिवाजी महाराज आणि राजर्षी शाहू महाराज यांनी आपल्याला पुरोगामी विचार दिले. ते विचार रुजवण्याची आणि पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी नव्या पिढीवर आहे, असं प्रतिपादन प्राध्यापक युवराज पाटील यांनी केलं. गडहिंग्लजमधील शिवराज महाविद्यालयाच्या प्रांगणात जिल्हा ग्रंथोत्सवाच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयातर्फे प्रथमच गडहिंग्लजमध्ये ग्रंथोत्सव झाला. जिल्हा ग्रंथालय अधिकारी अपर्णा वाईकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या ग्रंथोत्सवात जागर शिवशाहू विचारांचा या विषयावर प्राध्यापक युवराज पाटील यांनी व्याख्यान दिलं. शिवरायांनी रयतेच्या सुखासाठी आणि संरक्षणासाठी स्वराज्याची उभारणी केली. त्यांच्या चरित्रातून अभ्यास, नियोजन, धाडस, चारित्र्य, दूरदृष्टी ही पाच तत्व घेतली पाहिजेत. त्यांचाच वारसा राजर्षी शाहू महाराजांनी पुढे चालवला. राजांनी राजदंडाचा वापर रयतेच्या कल्याणासाठी केलाय. शिवशाहूंच्या विचारांना नव्या पिढीनं जोमानं पुढे नेण्याची गरज आहे, असं मत प्राध्यापक युवराज पाटील यांनी व्यक्त केलं. प्राध्यापक भीमराव पाटील यांनी उपक्रमाचा हेतू स्पष्ट केला. दुपारच्या सत्रात जयवंत आवटे यांचं कथाकथन झालं. प्राध्यापक किसनराव कुराडे, डॉक्टर निलेश शेळके, डॉक्टर आनंद बल्लाळ, प्राध्यापक सुभाष कोरे, विलास माळी, निर्मला शेवाळे, संजय कांबळे, नंदकुमार गोरुले, सिद्धाप्पा बंदी, ओंकार बजागे, अनिल कलकुटकी, संतोष पाटील, रवींद्र कामत यांनी कविता सादर केल्या. साहित्यिक शिवशंकर उपासे यांच्या अध्यक्षतेखाली आणि शिवराजचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, प्राचार्य डॉक्टर SM Kadam यांच्या प्रमुख उपस्थितीत ग्रंथोत्सवाचा समारोप झाला. जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष प्राध्यापक सुशांत मगदूम, उपाध्यक्ष दत्ता देशपांडे, डॉक्टर चंद्रकांत पोद्दार, डॉक्टर श्रद्धा पाटील यांच्यासह रसिक उपस्थित होते.